राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांचा काल वाढदिवस मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात संपन्न झाला. छत्रपती फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार जोपासत राजकारणापेक्षा समाजकारण जोपासणारे, शेतकऱ्यांचा पांडुरंग म्हणून ओळख असणाऱ्या शरद पवारांचा वाढदिवस काल महाराष्ट्राबरोबरच पंढरपूर शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे पंढरपूर मंगळवेढाचे नेते अनिल सावंत यांच्या वतीने शरद पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून संपन्न झाला. यामध्ये निवासी मुकबधीर शाळा, गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम, पंढरपूर येथील रामकृष्ण हरी वृद्धाश्रम, याचबरोबर पालवी संस्था या सर्व ठिकाणी मिष्ठान भोजन देण्यात आले. तर सायंकाळी ज्येष्ठ नागरिक, कर्तृत्ववान महिला, यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ व पुरस्कार सन्मान सोहळा पंढरपूर येथील मोरारजी कानजी धर्मशाळा कार्यालय, स्टेशन रोड येथे संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक, कर्तृत्ववान महिला आणि यशस्वी विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुभाष भोसले, माजी नगरसेवक संतोष नेहत्रा, तालुकाध्यक्ष संदीप मांडवे, सागर पडगळ, अमर सूर्यवंशी, माजी नगरसेवक अक्षय गंगेकर, बाळासाहेब नेहत्राव, सामाजिक कार्यकर्ते संतोष सर्वगोड, रवी सर्वगोड, अमित कसबे यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पंढरपूर शहर व तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी भाषणादरम्यान युवक नेते अनिल सावंत यांनी सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच बालेकिल्ल्यात राष्ट्रवादीचे चार आमदार निवडून आले असून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा नव्या जोमाने सोलापूर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतून विजय खेचून आणून आणि नव्या उमेदीने सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीमय बनवू असा संकल्प अनिल सावंत यांनी केला. यावेळी राष्ट्रवादीचे शहर व तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.